राज्य शासनानं मागासवर्गीय आयोगाच्या अध्यक्षपदी सुनील सुप्रे यांची केलेली नियुक्ती आणि निवृत्त न्यायमूर्ती शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली नेमलेली समिती रद्द करण्याची मागणी ओबीसी समन्वयक समितीचे जिल्हाध्यक्ष नामदेव आयलवाड आणि ॲडव्होकेट प्रदीप राठोड यांनी जिल्हाधिकारी यांना दिलेल्या निवेदनाद्वारे मागणी केली आहे.
शासनाने मराठा समाजाला असंवैधानिक मार्गाने तसेच मागच्या दाराने आरक्षण देण्याची घोषणा केली आहे. मराठा समाजाचा स्वतंत्र प्रवर्ग निर्माण करून आरक्षण देण्यास ओबीसी समाजाने कधीच विरोध केला नाही. ओबीसी समाजातील 375 जातींमधील 10 ते 15 जातींना आजपर्यंत कुठलाही लाभ मिळाला नसताना देखील शासनाने मराठा समाजाला कुणबी दाखले देण्यास सुरुवात केली असून अनेक ठिकाणी कुणबी नोंदी नसताना देखील खोडाखोड करून बोगस दाखले देत असल्याचा आरोप करताना कुणबी प्रमाणपत्र देणे तात्काळ थांबविण्याची मागणी करण्यात आली आहे. ज्याप्रमाणे मराठा समाजाला कुणबी दाखले देण्यासाठी स्वतंत्र कार्यालय स्थापन केले, त्याचप्रमाणे ओबीसी बांधवांना हरकती नोंदविण्यासाठी स्वतंत्र कार्यालयाची व्यवस्था करण्यात यावी. देशात जनावरांची जनगणना केली जाते, परंतु मागासवर्गीयांची जनगणना केली जात नसल्याची खंत आहे आणि ओबीसी संघटनांकडून विविध मागण्यांचे निवेदन जिल्हाधिकारी यांना देण्यात आले आहे.
आज नांदेड जिल्हाधिकारी कार्यालय येथे ओबीसी समन्वय समितीच्या वतीने मी ॲडव्होकेट प्रदीप राठोड व सतीश शिंदे सर व इतर जे काही ओबीसी मंडळी आज निवेदन दिलेलं आहे. आणि निवेदन यासाठी दिलेलं आहे, जे काही 26 जानेवारी 2024 रोजी MAHARASHTRA सरकारनं जे काही अधिसूचना जारी केलं आणि त्या अधिसूचनेचं 16 फेब्रुवारीपर्यंत हरकती घेण्यासंदर्भात जे काही सूचना दिलेल्या आहे त्यानुसार ओबीसी बांधवातर्फे नांदेड जिल्ह्यामध्ये प्रत्येक तालुक्याच्या माध्यमातून प्रत्येक तालुक्याचं जे काही तहसील कार्यालय आहे त्या तहसील कार्यालयामध्ये एक स्वतंत्र कक्ष ओबीसीचं जे काही हरकती घेण्यासंदर्भात जे काही निवेदन ओबीसी समाज बांधव देणार आहेत त्यासाठी स्वतंत्र कक्ष त्यांनी निर्माण करावा आणि सोबतच जे काही निवेदन हरकती निवेदन ओबीसी समाज देणार आहे त्यांची पोचपावती सुद्धा प्रशासनाने देण्यात यावी कलेक्टरच्या माध्यमातून, म्हणून आम्ही आज निवेदन दिलेलं आहे. आणि आम्ही याकरता हरकत घेत आहोत की MAHARASHTRA शासनानं जे काही अधिसूचना जारी केलेलं आहे ते कोणतंही समजा ड्यू प्रोसिजर ऑफ लॉ जे काही कायदेशीर प्रक्रिया अवलंब न करता त्यांनी अधिसूचना जारी केलेलं आहे. आणि इथलं जे काही मराठा समाज आहे, मराठा समाजाला कुणबीमध्ये समावेश करण्यात यावा, म्हणजेच ओबीसी मध्ये समावेश करण्यात यावा, यासाठी त्यांची हालचाल चालू आहे आणि ही हालचाल थांबविण्यात यावी. आणि जे काही माननीय जे काही शिंदे जे आहेत आयोगाचे जे काही अध्यक्ष समितीचे जे काही अध्यक्ष आहेत त्यांनी जे काही कुणबी प्रमाणपत्र देण्यासंदर्भात जे काही समजा प्रोसेस अवलंब करत आहे ते चुकीच्या पद्धतीने करत आहे. सोबतच जे काही माननीय जे काही सुनील शुक्रे आयोगाचे अध्यक्ष आहे ते एक सक्रिय ॲक्टिव्हिस्ट आहे. मराठा महासंघाचे ते एक सदस्य आहेत आणि त्यांना आयोगाच्या अध्यक्षपदावर नेमलं हे सुद्धा चुकीचं आहे, बेकायदेशीररित्या आहे. म्हणून जवळपास 3-4 मागणी म्हणजे त्यांचं आयोगाचं सदस्य अध्यक्षपद रद्द करण्यात यावं, शिंदे समितीसुद्धा रद्द करण्यात, त्यांनी जे काही कुणबी प्रमाणपत्र देण्याचे प्रोसेस करत आहे ते सुद्धा रद्द करण्यात यावी. आणि आमचं जे काही हरकती आहे नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयाच्या माध्यमातून स्वतंत्र कक्ष उभारण्यात यावा यासाठी आजचे हे निवेदन ओबीसी समाज बांधवातर्फे ओबीसी समन्वय समितीतर्फे देण्यात आलेलं आहे.
मी सतीशचंद्र शिंदे, भारतीय पिछडा शोषित संघटन जिल्हा नांदेडचा जिल्हाध्यक्ष आहे. आम्ही काल जी पत्रकार परिषद घेतली होती त्या अनुषंगानं आज इथं आम्ही अधिसूचना जी काढलेली आहे MAHARASHTRA शासनानं, त्याच्यावर आक्षेप घेण्यासाठी व हरकती नोंदवण्यासाठी एक वेगळा कक्ष तहसील कार्यालय व जिल्हाधिकारी कार्यालय इथं नेमण्यात यावा यासाठी आम्ही आज निवेदन दिलेलं आहे.
प्रतिनिधी सचिन जाधव, NTV news Marathi, Nanded.